नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. मकर संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर आलेली आहे शासनातर्फे. बघा, लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचं गिफ्ट गोळ होणार आहेत आणि या तारखेला तुम्हाला खात्यात डायरेक्ट 3000 रुपये येणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटापट लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा काय मोठी खुशखबर आहे, तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत राहा. बघा मोठ्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आलेला आहे. पण आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडला आहे की नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यानंतर आता येणाऱ्या डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल, अशी सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. आणि या चर्चेमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्र येणार का, अशा प्रकारच्या चर्चा देखील सुरू झाल्या आहेत होत्या. मात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये फक्त नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. बघा, तसेच पुढे मोठी खुशखबर बघू शकता, डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे, ठीक आहे, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न पडलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये महाराष्ट्र सरकारने नोव्हेंबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये तर जमा झाले, परंतु आता यानंतर डिसेंबर आणि जानेवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला एकत्र येणार का, असा पण प्रश्न तुमच्या मनात देखील पडला असेल. याचं कारण म्हणजे तुम्हाला दरम्यान असं तुम्हाला सांगू इच्छितो की डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची दाट शक्यता आहे आणि हे पैसे 14 जानेवारीला तुम्हाला 2026ला या तारखेला महिलांच्या बँक खात्यामध्ये हे महाराष्ट्र सरकारतर्फे जमा केले जाऊ शकतात. कारण मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त साधत महिलांना एक खुशखबर दिली जाऊ शकते. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. तसेच महापालिका महानिवडणुका महिलांना मिळणार पैसे. बघा, तर महिलांनो, माध्यमांमध्ये बघा सांगितल्याप्रमाणे बातम्यांनुसार मकर संक्रांतीसोबतच महानगरपालिका निवडणुकी हे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाऊ शकतात. कारण महानगरपालिका निवडणुका 14 ते 15 जानेवारी रोजी होणार आहेत, म्हणूनच त्याआधी महिलांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारीचे 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये नियमितपणे जमा केले जाऊ शकतात. त्यामुळे आता महिलांना डबल आनंद मिळण्याची शक्यता आहे. पण आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की याबाबत सरकारने अधिकृत घोषणा अजून झाली नाही. तर बघा, लवकरच तुम्हाला जो आहे ते पैसे मिळणार आहेत. तसेच या महिलांचा लाभ बंद होणार का, अशा कोणत्या महिला आहेत की त्याचा लाभ बंद होणार आहे. बघा महिलांनो, महाराष्ट्र सरकारने 31 डिसेंबर 2025 पर्यंत KYC करण्याची अंतिम मुदत महिलांना दिली होती, पण त्यापैकी बऱ्याच महिलांनी KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आहे. बघा, पूर्ण केलेली नाही, त्यामुळे KYC बऱ्याच महिलांनी KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आणि आता KYCची प्रक्रिया करण्याची मुदत देखील संपलेली आहे. बघा, ज्यामुळे आता महिलांनी KYC पूर्ण केली नाही तर अशा महिलांना योजनेतून कायमच्या अपात्र केल्या जाणार आहेत. बघा, म्हणजेच त्यांना पुढील लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता जो आहे तो मिळणार नाही. आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाच्या माहितीनुसार अजून देखील लाखो महिलांना KYC न केल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे या महिलांना प्रत्येक महिन्याला हप्ता मिळणार नाही आणि त्यांचे 1500 रुपये कायमचे बंद होणार आहेत का बघा, असा पण प्रश्न पडलेला आहे बघा. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. तर मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला बघा 1500 रुपये आणि हे 1500 रुपये डायरेक्ट 3000 रुपये तुम्हाला येणार आहेत बघा. लाडक्या बहिणींनो, काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही बघा. बहुतेक महिलांना जानेवारीचा हप्तासुद्धा आलेला आहे. आता तुमचा 14 जानेवारीला मकर संक्रांत निमित्त तुम्हाला हे तिन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात बघा. म्हणजे दोन्ही हप्ते तुम्हाला 3000 रुपये जमा होऊ शकतात. डिसेंबर प्लस जानेवारी ज्या महिलांना जमा झालेले आहेत तर त्यांच्यासाठी ही बातमी आहे बघा. ज्यांना जमा झालेले आहेत तर त्यांना 1500 रुपये लवकरात लवकर अजून पुढे मिळून जातील. परंतु शासनाने जाहीर केलेल्या मदतीनुसार लवकरच तुम्हाला पैसे मिळू शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.